विशालगड, गजापूर येथील धार्मिक स्थळाची घराची तोडफोड करून उपद्रव माजवणाऱ्या विरोधात कठोर कार्यवाही करण्याची मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडावरील अतिक्रमणाच्या हटविण्याच्या मागणीसाठी आलेल्या उपद्रवी युवकांनी विशालगडाच्या मार्गावर असलेल्या गजापूर येथील मुस्लिम समाजाच्या घरावर व मस्जिदवर हल्ला करून तोडफोड केली. मुस्लिम धर्मीयांचा पवित्र ग्रंथ असलेल्या कुराण हे शरीफची जाळफोक केली. या सर्व प्रकरणाच्या निषेधार्थ आज भोकर येथे विविध पक्ष व संघटनेच्या वतीने निषेध नोंदवून या सर्व दंगलीत सामील असलेल्या कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. 10 जुलै 19 रोजी भोकर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर काँग्रेस कमिटी, MIM, BRS, आम आदमी पार्टी, मुस्लिम लीग, भीम टायगर सेना, युवा पॅन्थर, समाजवादी पार्टी आदी पक्ष संघटनेच्या वतीने गजापूर येथील भ्याड हल्ल्यात सामील असलेल्या आरोपीवर कठोर कार्यवाही करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन मुख्यमंत्री यांना भोकर तहसील कार्यालयामार्फत पाठविण्यात आले. यावेळी बहुजन नेते नागनाथरावजी गिसेवाड, पत्रकार अहमदभाई करखेलीकर, बाबा खान, मिलिंद गायकवाड, जब्बेक मौलाना, सय्यद अलमास, तौसिफ इनामदार, अतिश सोनुले आदीने मनोगत व्यक्त करून या हल्ल्याबाबत तीव्र निषेध नोंदविला. यावेळी सय्यद जुनेद पटेल, खालेद मौलाना, रज्जाक सेठ प्रेसवाले, नईम तलेगावकर, अब्दुल हकीम भोकरकर, पत्रकार एजाज कुरेशी, करीम करखेलीकर, निजाम बाबा, मनसूर पठाण कोलगावकर, सय्यद जुनेद आशुभाई, अफरोज पठाण, आतिफ भाई गिरणीवाले, शेख साबीर, शफी इनामदार, प्रल्हाद सुकळेकर, युनुस लाला, अब्दुल नुफेद, अब्दुल सामी, सय्यद नासेर, हमीद पटेल, अब्दुल अजीम, सय्यद जब्बार सह आदी उपस्थित होते.
विशालगढ़ में जो भी ये आतंकवादी हमला हुआ है, अब तक महाराष्ट्र पुलिस पर मुझे पूरा भरोसा है. अब तक 500 लोगों पे केस हो चुका है और ज़्यादा से ज़्यादा जो भी बचे हुए आरोपी है, उन पे एफआईआर दर्ज करके सबको अटक करे और कड़ी से कड़ी सज़ा दें.
कोल्हापुर जिला में विशालगढ़ में जो हादसा हुआ है, ये आतंकवादी हमला, इसके निषेध में यहाँ पर पूरे भोकर मुस्लिम समाज की तरफ से सर्वपक्षीय ये निवेदन देने का कार्यक्रम हमने रखा है आज. और साहब, हम आपसे रिक्वेस्ट करते हैं कि जो भी ये हल्लेखोर आतंकवादी है, इनके ऊपर ज़्यादा से ज़्यादा पूरा ढूंढ के उनको निकाल के कार्रवाई करो. और हमारी दूसरी मांग ये है कि ये पूरा प्री प्लान किया गया है. 15 दिन पहले से सोशल मीडिया पे ये सब वाक़े चल रहे थे. मुक्त अतिक्रमण मुक्त करना है. आरएसएस, बजरंग दल के कार्यकर्ताओं को बुलाकर वहाँ पर पूरे तरीके से मस्जिद का नुकसान किया गया है और मुस्लिम घरों पे हमला किया गया है. इसके निषेध के लिए हम यहाँ पर आए हैं. साहब, हमारी इतनी मांग है कि उनके ऊपर अच्छी गुना दाखिल करो और कार्रवाई करो. अगर नहीं हुआ तो हम सभी मुस्लिम भोकर की तरफ से हम आंदोलन करेंगे.
मुस्लिम समाजाची मस्जिद त्या ठिकाणी आतंकवाद्यांनी, जातीवाद्यांनी पाडून टाकली. मस्जिदीच पाडली नाही, त्या विशालगडच्या गावामध्ये जाऊन मुसलमानाचे घरं उद्ध्वस्त केले, मुसलमानाला धमकी देण्यात आली, मुसलमानांना मारहाण करण्यात आलं. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सचिव या नात्याने अजितदादा यांचे अभिनंदन करतो. महाराष्ट्राच्या कोणताच मंत्री, कोणताच पुढारी त्या ठिकाणी गेला नाही. काल अजितदादा यांनी त्या मस्जिदीला भेट दिली, त्या गावाला भेट दिली आणि मुस्लिम समाजाच्या प्रत्येक घराला त्यांनी 50,000 रुपये जाहीर केले. मित्र हो, ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आपला देश सर्वधर्म समभाव आहे. सर्व जाती धर्माचे लोक या देशामध्ये राहतात. सर्व जाती धर्माच्या लोकांना आपापले प्रार्थना करण्याचे अधिकार आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना आपापले हक आहे. अशातच सुद्धा या लोकांनी, जातीवादी लोकांनी त्या ठिकाणी आतंक माजविला. त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. नसता मुस्लिम समाज महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशाच्या मुस्लिम समाज पेटून उठेल, एवढेच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्या गडावर, विशाल गडावर त्या ठिकाणी अनेक वर्षापासून ज्या ठिकाणी मुस्लिम समाजाचं धार्मिक स्थळ म्हणजे मस्जिद, त्या मस्जिदीमध्ये, त्या मस्जिदीच्या बाहेर असलेले त्या ठिकाणचे लोक अनेक वर्षापासून राहत होते. 80-90 वर्षापासून त्या ठिकाणी राहत असताना ह्या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन मस्जिदीची तोडफोड केली. एका त्या ठिकाणी एका धर्माचं त्या ठिकाणी अस्तित्व आहे, आस्था आहे, त्यावर त्या ठिकाणी त्यांचं प्रेम आहे, देव आहे. त्या मोठ्या देवाला त्या ठिकाणी आस्था असलेल्या त्या मस्जिदीची तोडफोड करून तिथल्या लोकांना घरात घुसून तिथल्या लोकांचे झोपड्या घरे जाळून त्या ठिकाणी गाड्या मोटरसायकली जाळून त्या घरामधले महिला भयभीत झाल्या, जिकडे रस्ता मिळेल तिकडे त्या ठिकाणी पळू लागल्या. अशी त्या ठिकाणी भयभीत स्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि बरेचसे लोक पोलीससुद्धा त्या ठिकाणी होते, ते बघ्याची भूमिका त्या ठिकाणी घेत असल्याचं त्या ठिकाणी आम्हाला दिसून आलं. म्हणून हे पहिलं त्या ठिकाणी त्यांचा जे कोणी संभाजी राजे असतील, त्यांचे जे लोक असतील, त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध त्या ठिकाणी करतो. आणि अशा या लोकांना शासन कडक कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावर कोर्टाने त्यांना तुम्हाला सांगतो फार मोठी सजा दिली पाहिजे. आणि अशा लोकांना जे या ठिकाणी असे दंगा फसाद करणारे लोक, हिंदू मुस्लिममध्ये या ठिकाणी तेढ करणारी लोक, अशा लोकांपासून या ठिकाणी शासनाने हुशार राहिलं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. मी या
तो मेरे दोस्तों, मैं ये कहना चाहता हूँ, कुछ कमियाँ हम में है जो हम बर्दाश्त करते हैं, हमको जवाब देना चाहिए. जवाब ये नहीं कि भाई हाथ में तलवार ले ले, लाठी ले ले, नहीं. डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने कलम दी ही, उस कलम के हिसाब से हम गुने दाखिल करके, कार्रवाई करके दुश्मनों को सबक सिखा सकते हैं. कहने का मकसद ये है, इस देश के अंदर हम मुसलमान इतनी बड़ी आबादी है, हम सोचते हैं कि भाई हम कम है, नहीं. आज इस भारत देश के अंदर 37 करोड़ मुसलमान हैं. याद रखो, लड़ने के लिए नहीं, हमारे पास वोट देने का अधिकार है. ऐसे नाम।